काही दिवसांपूर्वी एक काकू माझ्याकडे आल्या. खरं तर त्या माझ्याशी भांडायला आल्या होत्या. त्या खरं तर माझ्या रुग्णा नव्हत्या. त्यांचे यजमान जे आहेत ते माझे पेशंट होते आणि त्यांनाही संधी दुखण्याचा त्रास होता आणि त्यांना जॉईंट्स पेन व्हायचे. तर त्यांना मी काही औषधं दिली होती आणि त्यांना मी लावण्यासाठी एक तेल दिलेलं होतं. तर त्यांना दिल्यानंतर त्यांना फरक पडला होता आणि म्हणून ह्या काकूंनीसुद्धा तेच तेल लावायला चालू केलं, परंतु त्यांना फरक पडण्याच्या ऐवजी त्यांचा जो त्रास होता तो वाढला. तर म्हणून त्या माझ्याकडे खरं तर आल्या होत्या की असं का झालं हे त्यांना विचारायचं होतं. तर खूप साधी गोष्ट होती. त्यांचे यजमान जे होते त्यांना खरं तर वात विकारांपैकी संधिवात हा विकार होता आणि त्या काकू ज्या होत्या त्या आमवाताच्या पेशंट होत्या. तर ह्या दोन्हीमध्ये काय डिफरन्स आहे आणि ह्या दोन्हीची ट्रीटमेंट कशी काय बदलते हे ह्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी सूर्यवंशी, MD Ayurveda doctor आणि होलिस्टिक फर्टिलिटी काउन्सिलर आणि आयुर्वेदिक लाईफस्टाईल कोचसुद्धा, मर्मा आयुर्वेदा आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथून. तर मी आज जो विषय सांगणार आहे तो आहे संधिवात आणि आमवात. बऱ्याचदा लोकांचं कन्फ्युजन होतं. लोक म्हणतात की वाताचा विकार आहे, वाताचा विकार आहे, सांधे दुखायला लागले की वाताचा विकार आहे असं सांगून रिकामे होतात. परंतु त्यामध्ये सुद्धा पुढे जाऊन दोन प्रकार आहेत. एक जो आहे तो संधिवात, ज्याला ऑस्टिओ आर्थरायटिस असं आपण म्हणू शकतो, ऑस्टिओपोरोसिस ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये येतात. आणि दुसरा जो आहे तो आहे आमवात, म्हणजेच रुमॅटॉइड आर्थरायटिस जो आहे तो प्रकार खरं तर याच्यामध्ये येतो. तर ह्यामध्ये आयुर्वेदिक दृष्टीने काय फरक आहे ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर संधिवात जो आहे तो मुख्यतः वातप्रकोपामुळे झालेला व्याधी असतो. वयाच्या आयुर्वेदानुसार वयाचे 3 टप्पे केलेले आहे, एक बाल्यावस्था, एक तारुण्यावस्था आणि एक वृद्धावस्था. तर नॅचरली ह्या तिन्ही काळांमध्ये बाल्यावस्था जी असते त्याच्यामध्ये कफाचं प्राबल्य असतं, पित्त तरुणपण जे आहे त्याच्यामध्ये पित्त दोषाचं प्राबल्य असतं आणि वार्धक्य जे असतं त्याच्यामध्ये वातदोषाचं जे आहे ते प्राबल्य बघून येतात. म्हणूनच बऱ्याचदा म्हाताऱ्या लोकांमध्ये एक 40-50च्या पुढे गेल्यानंतर आपल्याला वातव्याधीचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं दिसून येतं. तर त्यामध्ये ज्यावेळी हे वातव्याधी होतात, सांधे दुखायला लागतात, पाय दुखायला लागतात, हाडं दुखायला लागतात, तर त्यावेळेला जर त्याच्या मागचा हेतू हा प्युअरली वाताचा असेल, म्हणजे त्यांच्या खाण्यामध्ये फार सारं वृक्ष आहार येत असेल, स्निग्ध पदार्थांची कमतरता होत असेल, जसं की तेल, तूप यांचा आहारामधील प्रमाण कमी असेल, त्यानंतर त्यांच्या पूर्व आयुष्यामध्ये त्यांनी खूप प्रवास केलेला असेल, दगदग खूप जास्त झालेली असेल किंवा कुठे पडण्याचा वगैरे असा हिस्ट्री असेल, ही कारणं असतील किंवा आणखी त्यांचा झोप व्यवस्थित होत नसेल, स्ट्रेस लेवल जास्त असेल, अशी काही कारणं जी की वात वाढवणारी आहेत. वातूळ पदार्थ जसं की डाळी आहेत, कडधान्य आहेत, हे खाण्यात प्रमाणापेक्षा जास्त प्रमाणात येत असेल, म्हणजे वारंवार फ्रिक्वेंटली तेच तेच खाण्यात येत असेल, तर अशा गोष्टींमुळे वात वाढून त्यांचे जे आहे ते सांधेदुखी चालू झालेली असते, तर त्यावेळेला त्याला आपण संधिवात असं म्हणतो. आणि दुसरा जो प्रकार आहे आमवात, तर ह्यामध्ये बऱ्याचदा फक्त वाताची दृष्टी न असता यामध्ये बऱ्याचदा आहार हा मुख्य हेतू असतो. आहार जो असतो तो अपाचित असतो, अग्निमांद्य असतो आणि हा अपाचित आहार जो आहे म्हणजे बऱ्याचदा जेवल्यानंतर झोपायची सवय असेल किंवा चुकीचा विरुद्ध आहार वारंवार करण्याची सवय असेल, जसं की आम्ही सांगतो की दूध आणि मासे एका वेळेला खायचे नाही आहेत किंवा तूप आणि मध समप्रमाणात एका वेळ खाऊ नये, अशी बरीच सारी दूध आणि फळं एकत्र खाऊ नयेत. बऱ्याच जणांना केळाचं शिकरण नियमित खाण्याची सवय असते. तर अशा काही चुकीच्या सवयी असतात ज्याच्यामुळे अग्नी मंद होतो, शरीरामध्ये आम निर्मित होते. आम म्हणजेच चिकट असा कफासारखा पदार्थ असतो जो की अपाचित आहारापासून बनला जातो आणि हा जो अपाचित आहार आम बनलेला आहे तर तो शरीरामध्ये जिथे कुठे काही आघात झाला समजा किंवा जिथे एखादा दृष्टी झालेली असेल तर अशा प्रदेशांमध्ये मोस्टली सांध्यांमध्ये जाऊन थांबतो आणि मग त्या ठिकाणी सूज येऊन ते सांधे दुखणं, जखडणं अशा प्रकारचे जे आहेत त्या तक्रारी चालू होतात आणि मग त्याला आपण आमवात म्हणतो. बऱ्याचदा आमवात हा लवकर लहान वयापासूनच चालू झालेला आपल्याला बघण्यात येतो आणि ह्याची ट्रीटमेंट जी आहे ती संधिवातापेक्षा पूर्णतः वेगळी आहे. म्हणजे बऱ्याचदा हे आमवाताचे जे रुग्ण आहेत त्यांना ढगाळ वातावरण झालं किंवा तेल लावलं वरून तर त्यांचा त्रास वाढलेला दिसून येतो. आपण जसं म्हणतो की वातावरती तेल हे बेस्ट औषध आहे, उत्तम औषधी आहे वातावरची तेल, परंतु संधिवाताच्या जर रुग्ण असेल आणि त्याला आपण तेल थोडंसं कोमट करून लावलं तर त्याला आराम मिळतो, त्याचं जे दुखणं आहे ते लगेच शमन पावलेलं दिसतं, त्वरित आराम मिळतो. त्या उलट आमवाताचा जर पेशंट असेल आणि त्याचा जर सांधे दुखत असेल एखादे आणि त्याच्यावर का जर आपण तेल लावलं तर ते दुखणं कमी होण्याच्या ऐवजी ते दुखणं वाढलेलं दिसून येतं. आणि म्हणूनच आम्ही वारंवार सांगत असतो की आयुर्वेद तुम्हाला वरवर कितीही सोपा वाटत असला एखाद्या, म्हणूनच तुम्ही लगेच कसं एकाला गुण आला की लगेच तेच जाऊन औषध घेऊन येता आणि मग लगेच ते औषध स्वतःला चालू करून देता, तर इतकं सोपं नाही आहे ते. म्हणूनच देश, काल, प्रकृती, रुग्णाचं वय, त्यानंतर आजार कधीपासून चालू झाला आहे ह्या सगळ्यांचा विचार करून नाडी परीक्षण करून योग्य औषध घेणं हे कधीही उत्तम आहे. त्यानंतर जी ट्रीटमेंट आहे त्यामध्ये सुद्धा संधिवाताचे जे पंचकर्म करायचे आहेत ते वेगळे सांगितलेले आहेत, आमवातासाठी जे जे पंचकर्म करायचे आहेत ते वेगळे सांगितलेले आहेत. त्यामुळे सरळ सोट काही विचार न करता एक शेजारच्याला गुण आला म्हणून मग आपणही तेच करावं हे करणं खरं तर खूप चुकीचं आहे. चला, ही माहिती जर आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर का तुम्हाला आयुर्वेदिक लाईफस्टाईल शिकायची असेल आणि हे जे असे व्याधी आहेत जे की लॉंग टर्म तुमच्या चुकीच्या आहार विहारामुळे होतात त्यांच्यापासून तुम्हाला वाचायचं असेल किंवा जर ऑलरेडी ते झाले असतील तर ते रिव्हर्स करायचे असतील तर तुम्हाला ही आयुर्वेदिक लाईफस्टाईल शिकणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी मी दर मंगळवारी सकाळी एक फ्री वेबिनार घेत असते. तुम्हाला जर ते वेबिनार अटेंड करायचं असेल तर मला तसं कमेंट करून नक्की कळवा. कमेंटमध्ये फक्त तुम्हाला आयुर्वेद लाईफस्टाईल एवढा शब्द टाईप करायचा आहे, तुम्हाला लगेच आम्ही वेबिनारची लिंक पाठवून देऊ आणि तुम्हाला जस्ट फ्रीमध्ये ते वेबिनार अटेंड करायचं आहे. नुकसान काहीच नाही, फायदा तर सगळाच होणार आहे, त्यामुळे नक्की अटेंड करा. आणि अजून काही दुसऱ्या शंका असतील किंवा दुसरे कुठले टॉपिक असतील ज्याच्यावर तुम्हाला आयुर्वेदिक शास्त्रोक्त माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये मला तसं कळवा, त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.